प्रथमतः या महाविद्यालयामध्ये विचार विकास मंडळ अहमदपूर यांनी मला जी संधी दिली त्याबद्दल मी अतिशय आनंदी आहे, त्यांचा आभारी आहे, ऋणी आहे. या महाविद्यालयाची फार मोठी परंपरा आहे, उत्तुंग भरारी या महाविद्यालयाने घेतलेली आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये या महाविद्यालयाचं नाव आहे. महाविद्यालयाचे विद्यार्थी देशात आहेत, परदेशात आहेत आणि ते चांगला ठसा त्यांनी तिथं उमटलेला आहे. या महाविद्यालयाचे इथं आल्यानंतर एक मला स्पोर्टी ॲटमॉस्फिअर बघायला मिळालं. विद्यार्थी वर्गामध्ये पिरियड करतात, हे दृश्य सध्या दुर्मिळ होत चाललेलं आहे वरचेवर शिक्षण क्षेत्रामध्ये. विद्यार्थी लायब्ररीमध्ये बसलेले असतात, प्रयोगशाळेमध्ये विद्यार्थी प्रयोग करत आहेत. ॲडमिशनही चांगलं आहे आमचं यावर्षी. तर ही संधी विचार विकास मंडळचे अध्यक्ष ॲडव्होकेट किसनरावजी बेंडकुळे साहेब यांनी मला दिली, त्याबद्दल मी विचार विकास मंडळाचा आभारी आहे. आणि महाविद्यालयाच्या ज्या काय परंपरा आहेत, ज्या काय आदर्शाच्या वाटा या महाविद्यालयानं घालून दिल्या, त्याचं पालन करून आणखी याच्यामध्ये काही भर घालता येते का त्याचा आपण अहोरात्र प्रयत्न करूया.
या अगोदर जे तुमचा कार्यकाळ जे होता सर, ते कार्यकाळ हे नेमकं कुठल्या कुठल्या ठिकाणी तुम्ही म्हणजे प्राचार्यपद या ठिकाणी स्वीकारलेलं होतं?
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला M S C physics doctor Babasaheb Ambedkar Marathwada विद्यापीठातून झालं. त्याच वर्षी महाराष्ट्रातली नामवंत महाविद्यालय महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयामध्ये मला फिजिक्स इलेक्ट्रॉनिक्सचं प्राध्यापक म्हणून संधी मिळाली. त्या महाविद्यालयामध्ये सदोतीस वर्ष सेवा केली आणि त्याच महाविद्यालयाचं प्राचार्य म्हणून बहुमानही मला मिळाला. एक दीड वर्ष मी त्या महाविद्यालयामध्ये प्राचार्य म्हणून काम केलं. त्या महाविद्यालयामध्ये या विद्यापीठ कार्यक्षेत्रामधील जी मुलं आहेत त्यांना नोकरीच्या संधी मिळाल्या पाहिजे म्हणून पूर्ण मराठवाड्यामध्ये एम एस सी इलेक्ट्रॉनिक्स नावाचा कोर्स प्रथमतः महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयानं सुरू केला. आणि आपल्याला मला सांगण्यास आनंद होतो की एकशे सत्तावन्न विद्यार्थी जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये चांगल्या पदावर आज कार्यरत आहेत. रिसर्च सेंटरच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयामध्ये लातूर जिल्ह्यातलं पहिलं रिसर्च सेंटर महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाच्या पदार्थ विज्ञान विभागानं सुरू केलं. अभिमानानं सांगतो, एका छोट्या ठिकाणी जे वर्ल्ड रँकिंग आहेत, आज ज्या रँकिंगचं ते विचार करतात त्या रँकिंग मागल्या पंधरा वर्षाखाली आमच्या विभागाकडे होत्या.
त्या विभागातून माझ्या मार्गदर्शनाखाली सहा पी एच डीची मुलं बाहेर पडली, दोन एम फिलची मुलं बाहेर पडली आणि सगळे विद्यार्थी चांगल्या पोझिशनमध्ये आहेत. सर्वांना चांगले जॉब्स आहेत. बरेच विद्यार्थी निरनिराळ्या कॉलेजमध्ये हेड ऑफ डिपार्टमेंट म्हणून काम करत आहेत. अभिमानानं सांगतो, वर्ल्ड का क्लास रिसर्च त्या महाविद्यालयातून करण्यात आलं. नाईंटी सेवन पब्लिकेशन्स आम्ही संशोधन आम्ही प्रकाशित केलं, अकरा पुस्तकं प्रकाशित केले. जे काय सायटेशन्स नावाचा कन्सेप्ट आहे संशोधनामध्ये, चारशे पंच्याहत्तर सायटेशन्स आम्हाला या छोट्या ठिकाणाहून मिळाले. तर हे सगळं महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयामध्ये करता आलं, सुंदरराव सोळंके महाविद्यालयामध्ये करता आलं. नॉर्वे देशनंतर जर्मनीमध्ये गेलो. अल्बर्ट आईन्स्टाईनची इन्स्टिट्यूट, जिथं अल्बर्ट आईन्स्टाईन विभाग प्रमुख होते, त्या अल्बर्ट आईन्स्टाईनच्या इन्स्टिट्यूटला जाण्याची संधी मिळाली. त्या institute that Leipzig University sponsored me. सर्व मला फंडिंग त्या विद्यापीठानं दिलं. लिप्झिगनंतर मला मँचेस्टरला जाण्याची संधी मिळाली. माझे विद्यार्थी लंडनमध्ये गेले, माझे विद्यार्थी प्रागमध्ये गेले, माझे विद्यार्थी दुबईमध्ये गेले आणि माझ्या विद्यार्थ्याला, एका चांगल्या गुणी विद्यार्थ्याला, जो नामवंत आहे समाजामध्ये सुद्धा, मल्लेशजी जुंगा स्वामी यांना दुबईमधून बेस्ट टीचर अवॉर्ड पण त्या दुबई गव्हर्नमेंटनं त्यांना प्रदान करण्यात आलं. न्यूयॉर्कमध्ये होतो साहेब आपण कोलंबिया विद्यापीठामध्ये. कोलंबिया विद्यापीठामध्ये आपल्याला माहिती आहे की स्वातंत्र्याच्या अगोदर बाबासाहेब गेले होते. एक क्युरियासिटी की बाबासाहेब जिथं गेले तिथं आपण जाऊया आणि त्या कोलंबिया विद्यापीठामध्ये जाण्याचाही योग आपल्याला आला. त्या न्यूयॉर्क शहरामध्ये बेस्ट प्रेझेंटेशन अवॉर्ड मिळालं. हे सगळं क्रिडे क्रिडेन्शियल्स ह्या शिक्षण क्षेत्रामध्ये महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय असो, सुंदरराव सोळंके महाविद्यालय असो, तर ह्या सगळ्या गोष्टी संशोधनामध्ये करता आल्या, माझ्या विद्यार्थ्यांनाही करता आल्या. तर आपल्या पुढं हे अभिमानानं सांगावं असं वाटतं की छोट्या ठिकाणाहून आम्ही प्रचंड मोठं कॉन्ट्रीब्युशन रिसर्चमध्ये दिलेलं आहे. विद्यापीठाचा बेस्ट टीचर अवॉर्ड्स हां मिळाला. अवॉर्डच्या बाबतीमध्ये near about forty five awards निरनिराळ्या डिसिप्लिनमध्ये, रिसर्च, ॲडमिनिस्ट्रेशन, सोशल वर्क यामधून यामधून मिळाला. प्राचार्य पदावर असताना बेस्ट एक्झामिनेशन सेंटर अवॉर्ड मिळाला. एन सी सी ऑफिसरला अवॉर्ड्स मिळाले. अवॉर्ड्स मलाच नाही, विद्यार्थ्यांना अवॉर्ड्स मिळाले. तर हा आनंद वाटतो. आणि आज हे महाराष्ट्रातलं एक उंची गाठलेलं, एक प्रचंड वैभव निर्माण केलेलं हे महात्मा गांधी महाविद्यालयामध्ये विचार विकास मंडळामुळे जी संधी मिळालेली आहे, तर या महाविद्यालयामध्ये रात्रंदिवस आम्ही सर्वजण झगडणार आहोत.
महाविद्यालयाच्या गौरवशाली परंपरा त्याचा आधार घेऊन आणखी काही याच्यामध्ये भर घालता येते का याचा आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करणार आहोत.
महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची पंढरी म्हणून महात्मा गांधी महाविद्यालयाला ओळखलं जायचं. ज्यावेळेस कॅप्टन प्राचार्य ढोबळे सरांचा जो कार्यकाळ होता, त्या कार्यकाळामध्ये राज्यातून महा या महाविद्यालयामधून सर्वप्रथम या ठिकाणी येण्याचा मान या महाविद्यालयाने मिळवलेला आहे. तेच गतवैभव आता आपण या ठिकाणी मिळवणार का?
ढोबळे सरचा अतिशय त्या काळामध्ये या महाविद्यालयाची उंची प्रचंड होती. लातूरच्या अगोदर महात्मा गांधी महाविद्यालयाकडे महाराष्ट्राचा ओढा राहायचा. ढोबळे सरांनी ज्या काही परंपरा इथं निर्माण केलेल्या आहेत त्या परंपरेचा आम्ही पालन करून आम्ही अहोरात्र प्रयत्न करून त्या दिशेनं आम्ही जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. विकास मंडळाचे महात्मा गांधी महाविद्यालय अहमदपूर या वर्षामध्ये M S C organic chemistry आणि एम कॉम सुरू झालेलं आहे. तर महात्मा गांधी महाविद्यालयाचे विद्यार्थी असो, या भागातील विद्यार्थी असो किंवा महाराष्ट्रातील जे काही विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना आम्ही चांगल्या ह्या पोस्ट ग्रॅज्युएशनच्या फॅसिलिटी या महाविद्यालयामधून देणार आहोत. चांगली प्रयोगशाळा इथं आहे, चांगली लायब्ररी इथं आहे. त्याच्यामुळं माझं एक विद्यार्थ्यांना एक अपील आहे की महात्मा गांधी महाविद्यालयामध्ये आपण एम कॉम आणि एम एस सी केमिस्ट्रीसाठी प्रवेश घ्यावे. धन्यवाद.
ओके, धन्यवाद सर. या ठिकाणी
Thank you.
चांगला अनुभव, चांगलं कार्य या ठिकाणी आणि मोठा दांडगा अनुभव या ठिकाणी घेऊन आपल्या महाविद्यालयामध्ये, महात्मा गांधी महाविद्यालयामध्ये प्राचार्यपदी या ठिकाणी पवार सरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये नक्कीच या ठिकाणी या महाविद्यालयाच्या काही अपेक्षा असतील, त्या अपेक्षा हे पूर्ण होणार आहेत अशी या ठिकाणी त्यांनी या माध्यमातून आपल्या समोर या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद सर. या ठिकाणी आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.
Thank you.